त्यांना ओपनिंगची गरज नाही.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आज संपूर्ण महाराष्ट्र प्रश्न विचारत आहेत आणि त्यांनी याबद्दल जी साधलेली चुप्पी आहे ही अकलनीय आहे. त्यामुळे एरवी सातत्याने बोलणारे मुख्यमंत्री मूलभूत स्वरूपाच्या मुद्द्यांवर आणि प्रश्नांवर आपलं तोंड का उघडत नाही हा आमचा थेट सवाल मुख्यमंत्री महोदयांना आहे. बलात्काराच्या घटना दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. मुंबई परिसरातल्या दोन घटना तेच मुख्यमंत्री असतानाच्या काळात घडल्या. एन्काउंटर करून कुठेतरी मूळ जो लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे हा दाबण्याचा केविलवाणा प्रयत्नही त्यांनी केला. मात्र आज सकाळी पुण्यामध्ये घडलेली घटना ही संतापजनक आहे. अत्यंत तीव्र शब्दात आम्ही याची निंदा करतो. आणि एका बसमध्ये जी ज्या एस महाराष्ट्राच्या लाईफलाईन असणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसमध्ये बलात्कार होतो हे अत्यंत संतापजनक आहे. दिल्लीला एका बसमध्ये बलात्कार झाला आणि त्याचे पडसाद तीव्र स्वरूपात देशभरात उमटले आणि त्या बलात्काराच्या अनुषंगानं सुरक्षा व्यवस्था कुठे आहे, महिलांच्या सुरक्षेचं काय, हा देशामध्ये घडलेलं आपण बघितलं. समाज मन देखील हे त्यावेळेस त्या घटनेची तीव्र निंदा करताना आपण बघितलं. आज याच समाजाने त्यावेळेसच्या तत्कालीन जो संताप होता त्याची आठवण मला या निमित्ताने करून द्यायची आहे. आणि अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा आपण सर्वांनी सामाजिक प्रश्न या नात्यानं या मुद्द्याकडे बघितलं पाहिजे. आणि गृहमंत्री हे केवळ आपल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रोटेक्ट करत आहेत का, हा जाब देखील आम्हाला त्या ठिकाणी विचारायचा आहे. ही लॉ अँड ऑर्डरची सुरक्षेची जी लखतर वेशीवर टांगल्या जाती आहेत ही आता ॲट the cost of महिलांच्या इज्जतीपर्यंत जर हा सगळा संदर्भ गेला असेल तर संतापजनक आहे. लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण करून तुम्ही मूलभूत जे प्रश्न आहे त्याकडे लक्ष देत नाहीत. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडे बलात्काराच्या घटना ज्या वाढतात आहे त्याबद्दल कुठलीही ठोस उपाययोजना करायची नाही. मुख्यमंत्री महोदय, असं चालणार नाही हे देखील आम्हाला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे. दुसरीकडे जे फिक्सर अधिकारी आहेत या फिक्सर अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये आता विचारणा होऊ लागली आहेत. काही अधिकाऱ्यांचे मला फोन आले की आपण विचारलेला प्रश्न अगदी बरोबर आहे, कारण फिक्सर म्हणत असताना सगळ्यांकडे संशयाचं वातावरण निर्माण व्हायला लागलं. हे फिक्सर अधिकारी कोण आणि हे कोणत्या फिक्सर मंत्र्याकडे काम करत होते हा या प्रश्नाचं उत्तर हे महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. माहितीचा अधिकार कायद्यासाठी एक आंदोलन झालं आणि तत्कालीन सरकारने त्याचा आशय लक्षात घेत असताना माहितीचा अधिकार हा सगळ्या जनतेला आणि नागरिकांना दिला. आता तोच अधिकार या सरकारची मंत्र्याचा राजीनामा न घेत असतानाच नैतिकता गुंडाळून ठेवलेली आहे का हा प्रश्न एका वेगळ्या परिस्थितीत ऐरणीवर असताना नैतिकतेच्या आधारावर हे अधिकारी कोण आणि कोणत्या फिक्सर मंत्र्यांकडे काम करत होते याचा देखील उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यावं. तिसरा जो मुद्दा आहे तो इतिहासकार सावंतांना जो फोन गेला आणि त्या फोनमधली भाषा, त्यातला जो आशय आहे हा या सरकार हे कोणासाठी आणि कोणत्या विचारांच्या लोकांना पुढे करते याचं हे प्रतीक आहे. छावा चित्रपट हा संपूर्ण टॅक्स फ्री करावा ही शिवजयंतीच्या दिवस दिनी आम्ही केलेली जी मागणी आहे यावर कुठलाही विचार हा केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार करत नाही. मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारकडे तशी मागणी पण केली.